सरपंच परिषद maharashtra राज्य यांच्याकडून सातारा जिल्ह्यातील सर्व सरपंच आणि संघटनेतील पदाधिकाऱ्यांकडून बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या केल्याप्रकरणी न्याय मिळवून देण्यासाठी सरपंच परिषदेचे 27 डिसेंबरला 11 वाजता बॉम्बे रेस्टॉरंट NH 4 हायवेजवळ रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे.
मस्साजोग जिल्हा बीड या ठिकाणी आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून त्यांचा खून केलेला आहे. याच्या निषेधार्थ सर्व सरपंच परिषद मुंबई maharashtra राज्य यांच्या वतीने निषेध नोंदवण्यासाठी 27 तारखेला बॉम्बे रेस्टॉरंट येथे रस्ता रोको आंदोलन घेतलेलं आहे. तर एक आदर्श सरपंचाच्या बाबतीत जर अशी घटना घडलेली असेल तर ही दुर्दैवी घटना आहे आणि एवढे दिवस होऊन सुद्धा या घटनेचा काहीच तपास केलेला नाहीये किंवा अपहरण कुणी केलेलं आहे आणि ते एक मारेकरू जे आहेत त्यांनाही अजून अटक केलेली नाहीये. तर ह्याच्या तीव्र निषेधार्थ आम्ही सर्व सातारा जिल्हा सरपंच परिषदेच्या माध्यमातून या घटनेचा निषेध करण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. माझी सातारा जिल्ह्यातील सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सर्वांना विनंती आहे की एका आदर्श सरपंचाच्या बाबतीत जी काही निर्घृण त्यांची हत्या झालेली आहे याच्या निषेधार्थ आपण सर्वांनी रस्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित राहावे आणि या घटनेचा तीव्र निषेध आम्ही सर्वजण करत आहोत. आणि या रस्ता आंदोलनाच्या माध्यमातून आदर्श सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या प्रकरणी त्यांची जी हत्या केली त्याच्या आरोपी यांना लवकरात लवकर अटक व्हावं आणि त्यांना जे जे गावासाठी जो सरपंच म्हणून काम करतो तो गावासाठी चांगल्या आणि वाईट ह्याच्यामध्ये भाग घेत असतो आणि चांगल्या वाईट प्रकरणामध्ये जे सरपंच जाऊन पुढे जाऊन त्यांच्यावर असे जे प्रकार होत आहेत हा प्रकारचा कुठेतरी निषेध व्हावा आणि त्याबद्दल त्यांना योग्य ते न्याय मिळावा. आज त्याचं कुटुंब सगळं उघड्यावर पडलेलं आहे. असा आमचा maharashtraभर आमच्या maharashtra राज्याचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांनी maharashtraभर असे आंदोलन चालू केले. या आंदोलनामध्ये रस्ता रोको आणि त्यांचा निषेध आणि आम्ही आता येणाऱ्या 27 तारखेला शुक्रवारी 11 वाजता बॉम्बे रेस्टॉरंट NH 4 हा आम्ही रस्ता रोको करणार आहे आणि पूर्ण जिल्ह्यातील ग्रामपंचायती बंद करण्याची आम्ही हाक दिलेली आहे. तर या रस्ता रोको कार्यक्रमासाठी आणि या रस्ता रोकोसाठी सर्व जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी आपल्या एका सरपंचाला न्याय मिळावा यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि आपली ताकद याला दाखवून द्यायची की या सरपंचावर आज अन्याय झाला असाच परत दुसऱ्या कुठल्या सरपंचावर अन्याय होऊ नये. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सातारा येथे जो जिल्हा रस्ता रोको करणार आहे आणि सर्व ग्रामपंचायत बंद करणार आहे यासाठी आमच्या या सातारा तालुक्याचे ॲडव्होकेट सोनमळे या तालुक्याचे अध्यक्ष आहेत अनिल सोनमळे, हे या जिल्ह्याचे सरपंच परिषदे सचिव शत्रुघ्न धनावडे आणि या जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा मेघाताई नलवडे, तसेच सर्वच या तालुक्याच्या अध्यक्ष आहेत मेघा माने आहेत आणि सर्व या महिला आम्ही सर्वजण या ठिकाणी आज या सातारामध्ये हजर झालेलो आहे. आणि महत्त्वाचं याच्या संदर्भात काल आम्ही SP, त्यानंतर कलेक्टर आणि तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहेत. आणि या ठिकाणी एक प्रदेश कोषाध्यक्ष म्हणून आवाहन करतो की आपण सर्व जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी आणि उपसरपंच सदस्य यांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं ह्याच्यामध्ये हजर राहून आपण सर्वांनी आपल्या संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहावं.